नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी हे दुधी भोपळा, पांढरा भोपळ्याला आपण काय नाव, मग आपल्या इकडं काय नाव आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. हे मी ह्याचे मी थेपले बनवून दाखवणार आहे. ह्याच्यासाठी मी हा एक अर्धा किलोचा भोपळा घेतलेला आहे. हा मी खिसणार आहे आणि खिसल्यानंतर मग आपल्याला सगळे प्रोसिजर मी करून दाखवणार आहे. ह्याचे आपल्याला असे सालटे काढून घ्यायचे आणि मग खिसायचे. खिसल्यानंतर एकदम खायला छान लागतं आणि प्रवासात बी न्यायला चांगलं लागत असतं. ते मी आता आपणास करून दाखवते. हे जास्त करून आपण भाजी बनवा बनवत नाही, हे जे जास्त करून गोड मीठ चांगलं लागत नाही म्हणून, पण हे जे थेपले केल्यानंतर खायला खूप चांगलं लागत असते. ते मी आज आपणास करून दाखवते. मी आता हे खिसून घेते बघा. खिसल्यानंतर मस्तपैकी हे बारीक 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 लांबडे लांबडे काप होत असतात आणि हे खिसल्यानंतर सगळी प्रोसिजर मी आपणास दाखवते. खायला खूप चांगलं लागत असतं. खिसून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण एक चमचा मीठ घालून हे भिजत ठेवूया, म्हणजे मिठामुळे ह्याला टेस्ट छान येते. आणि थोड्या वेळानं पाच दहा मिनिटानं मी आपणास हे सगळं मीठ ह्याला लागल्यानंतर आपणास हे सगळे प्रोसिजर दाखवते. पाच मिनिटासाठी मी ह्याला मीठ लावून ठेवलं होतं. आता आपल्याला पाहिजे तेवढं पीठ घालून पाणी घालायचं नाही. ह्याच्यामध्ये पीठ घालून आपण हे पीठ मस्तपैकी मळून घ्यायचं. गव्हाचं पीठ घालून मी हे एकदम घट्ट असं मळून घेणार आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मी हे थोडं जिरं घालणार आहे, थोडं ओवा घालणार आहे. हे ओवा मी थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. हे लाल तिखट घालणार आहे आणि ही मी बारीक करून घेतलेली मिरचीची मिरची बारीक कुटून घेतलेली आहे. हे सगळं घालून मी हे मस्तपैकी <coughs> मळून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला लागेल तेवढं आपण हे मीठ घालूया. मीठ सगळं घातल्यानंतर कोथिंबीर कापून घेतलेली मळून मी घेतलेलं आहे. ह्याच्यावर आपण थोडंसं हे तेल लावूया, म्हणजे मस्त मऊसूद आपल्याला खाण्यास एकदम चांगलं होतील. तेल लावून हे परत एक वेळ आपण हे मळून घेऊया. हे बघा किती छान झालं. आता आपल्याला हे पाच मिनिटासाठी ठेवून आपण करून घेऊया. हं थेपले बनवण्यास घेत आहे. हे पीठ मी दहा मिनिटासाठी मस्तपैकी भिजवून ठेवलेलं होतं, भिजायला ठेवलेलं होतं. आता मी हे थोडंसं पीठ लावते, म्हणजे प आपले हे पोळपाटाला हे चिकटणार नाही.
आपल्याला जेवढं गोल बनवता येईल तेवढं बनवलं. आकार काही महत्त्वाचा नाही. आपण ह्याच्यामध्ये मेथीची भाजी, पालकची भाजी, का कोथिंबीर काय पण घालू शकतो आणि ह्याची मस्त चव टेस्टी बनवू शकतो. पण माझ्याजवळ आत्ता काहीच नाही, त्यामुळे मी जे आहे तेवढं घातलेलं. तव्याला थोडं तेल लावून घेते. तवा मी गरम करायला ठेवलेलं होतं, तवा गरम झालेला असणार. आता मी हे टाकते. हे बघा किती मस्त झालेले आहे. आता ह्याच्यावरून आपण तूप, तेल असं जे आपल्याला खायला एकदम छान वाटतं असे तूप आवडत असलं तर तूप लावा, तेल लावा, मस्त खायला लागत असतं. बघा हे एक वेळ तुम्ही नक्की करून पहा. हे छान झालेलं आहे. आता मी हे काढते. हे बघा मस्तपैकी तेल लावून मी भाजून घेतलेलं आहे. हे पण मी आता काढून घेते. आता दुसरं टाकते. हे हे बघा माझे आता मी सगळे केलेले आहेत. ह्याच्यावर बघा आपण जे आपण ते दुधी भोपळा खिसून घेतलेला आहे त्याचे बघा ह्याच्यामध्ये काप छान छान दिसत आहेत. हे प्रवासात न्यायला चार पाच दिवस छानपैकी टिकतं आणि लहान मुलाला खायला पण छान आहे, म्हाताऱ्या माणसाला खायला पण छान आहे. एकदम लुसलुशीत आणि खमंग असे मी हे <coughs> थेपले बनवलेले आहेत. तू नक्की करून पहा. हे माझे गरमागरम थेपले करून तयार झालेले आहेत. तुम्ही एक वेळ नक्की करा. बघा किती लुसलुशीत आणि किती छान, बघा मऊसूद आहे, आहे का मऊसूद आणि एकदम लुसलुशीत आहे. लोणच्याबरोबर, चटणीबरोबर किंवा हिरव्या मिरचीची चटणी किंवा दही कशाबरोबर बी आपण खाऊ शकता. आणि लहान मुलांना असं जरी खाल्लं तरी एकदम छान लागणार आहे आणि एकदम लुसलुशीत झालेलं आहे. बघा हे आहे का, खायला एकदम छान लागणार आहे. तुम्ही नक्की एक वेळ हा व्हिडिओ मी माझा बघून पूर्णपणे बघून लाईक करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि नक्की बनवा. जास्तीत जास्त माझा व्हिडिओ शेअर करा. Thank you.